आज आपण बघणार आहोत डिझाईनच्या गळ्याला गोट कसा करायचा. सर्वप्रथम आपण आधी एखाद्या कपड्याची तिरकस पट्टी काढून घ्यायची, आपल्याला हवी ती साईज काढून घ्यायची आपण. आता आपण बघणार आहोत गोट कसा करायचा. ही गोठाची दोरी, याने गोट एकदम फिनिशिंगमध्ये येतो आणि छान दिसतो, कुठल्याही आकाराला वळतो परत. हे असं करून आपण हे बघा, आता अशा पद्धतीने मी गोट तयार करून घेतला आहे. आता आपण हा गोट डिझाईनला लावून घेऊया. ही मी डिझाईन आधीच बनवून घेतलेली होती. आता आपण ह्याला गोट अटॅच करणार आहोत. कोपऱ्यावर इथे थोडंसं कापून घ्यायचं. मी इथे गोट केलेला आहे, तो लावून घेतला आहे. अशा प्रकारे आता आपला गोट दिसेल. आता आपण याला अजून लुक वाढवण्यासाठी एक लेस लावून घेऊया. इथे माझ्याकडे एक येलो कलरची आहे, मी तीच लावून घेते. ह्या अशा प्रकारे आपल्या सरळ सोपी डिझाईन तयार झाली आहे. तुम्ही अशी डिझाईन काठपदरच्या ब्लाऊजला इझी करू शकता. झटपट आणि पटकन होणारी सरळ सोपी डिझाईन. आवडल्यास लाईक सबस्क्राईब करा.